राज्यात २३५ जागांवर यश मिळवल्याने आता महायुतीचा सत्ता स्थापण्यासाठीचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे आता महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण असणार यावरून चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. आता नवीन मुख्यमंत्री निवडेपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांनी मुख्यमंत्रीपदावर दावा करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर तिन्ही पक्षांना मिळालेल्या यशानंतर मंत्रिपदासाठी उत्सुक असलेल्या नेत्यांच्या संख्येत देखील वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. अनेक मतदारसंघांमध्ये तर आधीच जिंकलेल्या आमदारांचे भावी मंत्री म्हणून बॅनर देखील लागायला सुरुवात झाली. आता विधानसभेच्या एकूणच जागा आहेत २८८. यातील 15% म्हणजे ४३ आमदारांना मंत्रिपद देणं अपेक्षित असतं. मात्र आता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेमके कोणते नेते मंत्रिपदाच्या शर्यतीत आहे, कोणत्या नवीन नावांचा या यादीत समावेश होऊ शकतो, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भाजपने एकूण १३२ जागा जिंकलेल्या असल्याने भाजपच्या पारड्यात सर्वाधिक मंत्रिपद मिळणार यात काही शंका नाही. आता भाजपमध्ये मंत्रिपद मिळणार अर्थात पहिलं नाव असेल ते देवेंद्र फडणवीस यांचं. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच अर्थ खातं किंवा गृह खातं ज्याच्या ताब्यात त्याच्याकडे राज्याचं कंट्रोल असं गणित असताना काही महत्त्वाची खाती देखील देवेंद्र फडणवीस आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसू शकतात. त्यानंतरचं दुसरं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. कामठीतून विजयी झालेले चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ओबीसी नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. चंद्रशेखर बावनकुळे हे कामठीमधून चौथ्यांदा विजयी झाले असून ते विदर्भातून येतात, त्यामुळे भाजपकडून त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. पुढचं नाव आहे गिरीश महाजन यांचं. जामनेरमधून सलग 7 वेळा विजय मिळवत हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात ठेवलेल्या गिरीश महाजनांनी याही वेळेला जामनेरमधून विजय मिळवलाय. आधीच्या सरकारमध्ये त्यांच्याकडे ग्रामविकास मंत्रिपदाची जबाबदारी होती, त्यामुळे याही वेळेला त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. त्यानंतरचं नाव आहे सुधीर मुनगंटीवार यांचं. सलगपणे बल्लारपूरमधून विजय मिळवणारे मुनगंटीवार विदर्भातील महत्त्वाचे आमदार आहेत. मुनगंटीवार यांच्यामुळे चंद्रपूर व वर्धा जिल्ह्यातील 10 पैकी 9 जागांवर भाजपचे आमदार निवडून आलेत. त्यामुळे मुनगंटीवार यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश असेल यात काही शंका नाही. त्यानंतरचं पुढचं नाव आहे चंद्रकांत पाटील यांचं. कोथरूडमधून दुसऱ्यांदा निवडून आलेले चंद्रकांत पाटील यांच्याकडे मागच्या सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण आणि महसूल यासारखी महत्त्वाची खाती होती. त्याचबरोबर अमित शहांच्या जवळचे म्हणून चंद्रकांत पाटलांना ओळखलं जातं. त्यामुळे याही वेळेला चंद्रकांत पाटील यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची चर्चा आहे. सहावं नाव आहे आशिष शेलार यांचं. मागील सलग 3 टर्म वांद्रे पश्चिम मधून निवडून येणारे आशिष शेलार यांचं देखील नाव मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहे. शेलार हे भाजपचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहतात. याशिवाय भाजपचा मुंबईतील प्रभावी चेहरा आणि अमित शहांच्या जवळचा नेता अशी ओळख असल्याने आशिष शेलार यांना मंत्रिपद मिळण्याची चर्चा रंगली. त्यानंतरचं सातवं नाव आहे रवींद्र चव्हाण यांचं.
रवींद्र चव्हाण हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेत. ही त्यांची चौथी टर्म आहे. त्यामुळे सलग 4 वेळा निवडून आल्याने यावेळी त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. याशिवाय ते देवेंद्र फडणवीसांचे जवळचे नेते म्हणून देखील ओळखले जातात. त्यानंतरचं पुढचं नाव आहे राहुल कुल यांचं. राहुल कुल हे सलग तिसऱ्यांदा रमेश थोरात यांना पराभूत करून दौंडचे आमदार झालेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड हा असा एकमेव मतदारसंघ आहे जिथे एकदाही मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. फडणवीसांनी वरवंड येथील प्रचार सभेत कुल यांना मंत्रिपदाचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हे आश्वासन पूर्ण होतं का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पुढचं नाव आहे मंगल प्रभात लोढा यांचं. मलबार हिल मतदारसंघातून 7व्यांदा विजय मिळवणारे मंगल प्रभात लोढा यांना मागच्या सरकारमध्ये देखील भाजपने मंत्रिपद दिलं होतं. राज्यात विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता भाजपचं लक्ष महानगरपालिका निवडणुकांवर आहे. लोढा यांचं दक्षिण मुंबईत चांगलं वर्चस्व आहे. अशावेळी मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी पुन्हा एकदा लोढा यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. त्यानंतरचं पुढचं नाव आहे संभाजी पाटील निलंगेकर यांचं. निलंगा विधानसभा मतदारसंघातून संभाजी पाटील निलंगेकर सलगपणे तिसऱ्यांदा निवडून आलेत. त्यांच्या आमदारकीची ही चौथी टर्म आहे. संभाजी पाटील निलंगेकर माजी मुख्यमंत्री शिवाजीराव निलंगेकर यांचे नातू आहेत. त्याचबरोबर नितीन गडकरी हे जेव्हा निलंगेकर यांच्या प्रचार सभेसाठी निलंग्यात आले होते तेव्हा गडकरींनी निलंगेकरांना मंत्रिपदी बसवण्याचा विश्वास देखील बोलून दाखवलाय. त्यामुळे त्यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. या चर्चेतलं 11वं नाव आहे गणेश नाईक यांचं. गणेश नाईक हे बेलापूरमधून 4 वेळा तर ऐरोलीतून 2 वेळा निवडून आलेत. त्याचबरोबर यापूर्वी ते वेगवेगळ्या सरकारमध्ये 4 वेळा मंत्री देखील राहिलेत. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप असा पक्षांतराचा इतिहास असला तरी देखील राजकीय अनुभवाच्या जोरावर त्यांना यावेळी मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. 12वं नाव आहे नितेश राणे यांचं. नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून येत आहेत. आता नारायण राणे यांनी आधीच नितेश राणे यांच्या मंत्रिपदाची अपेक्षा बोलावून दाखवली आहे. शिवसेनेत बंड झाल्यानंतर जेव्हा महायुती सरकार स्थापन झालं होतं तेव्हाच नितेश राणे यांचं नाव मंत्रिपदाच्या रेसमध्ये होतं. मात्र त्यावेळी ते झालं नाही, त्यामुळे यावेळी राणेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. पुढचं नाव आहे संजय कुटे यांचं. जळगाव जामोद या मतदारसंघातून संजय कुटे हे सलग चौथ्यांदा विजयी झालेत. 2019 मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यांसाठी ते मंत्री राहिलेत. कुटे हे ओबीसी नेते असून ते फडणवीसांचे जवळचे नेते म्हणून देखील ओळखले जातात. त्यानंतरचं नाव आहे शिवेंद्रराजे भोसले यांचं. शिवेंद्रराजे भोसले हे सातारा विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आलेत. ही त्यांची 5वी टर्म असणार आहे. शिवेंद्रराजेंच्या रूपाने भाजपला राजघराण्यातील नेतृत्व मिळाले. त्याचबरोबर भाजपकडून कायमच राष्ट्रवादीवर छत्रपतींच्या घराण्यावर अन्याय केल्याचे आरोप केले जातात. अशावेळी शिवेंद्रराजेंना मंत्रिपद देऊन भाजप हा आरोप पुसण्याचा प्रयत्न करताना दिसेल. भाजपमधून पुढचं नाव आहे माधुरी मिसाळ यांचं. माधुरी मिसाळ या सलग चौथ्यांदा पर्वती विधानसभेतून निवडून आल्यात. त्याचबरोबर मागील सरकारमध्ये देखील त्यांना मंत्रिपद मिळण्याची चर्चा झाली होती. मात्र आता यावेळी महिला नेत्या म्हणून भाजप त्यांना मंत्रिपद देऊ शकतंय असं बोललं जातंय. पुढचं नाव आहे राणा जगजित सिंह पाटील यांचं. राणा जगजित सिंह हे तुळजापूरमधून सलग दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. फडणवीसांचे निकटवर्ती असल्याने धाराशिव जिल्ह्यातून मंत्रिपदाच्या रेसमध्ये त्यांचं देखील नाव चर्चेत आहे.
पुढचं नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं. जत विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच विजयी झालेले गोपीचंद पडळकर हे फडणवीसांच्या अतिशय जवळचे नेते आहेत. त्यातच ते धनगर समाजाचे नेते असल्याने त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. आता शिवसेनेतून मंत्रिपदाच्या रेसमध्ये असलेली नावं कोणती आहेत ते पाहूयात. यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे अर्थात एकनाथ शिंदे यांचं. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री राहिलेले शिंदे यावेळी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहेत. मात्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद सोडण्यास नकार दिला तर त्यांना उपमुख्यमंत्री पदासोबतच इतर देखील काही महत्त्वाची मंत्रिपदं मिळू शकतात. त्यानंतरचं नाव आहे शंभूराज देसाई यांचं. शंभूराज देसाई हे पाटणमधून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. महाविकास आघाडीमध्ये त्यांना राज्यमंत्रीपद तर महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी दिली होती. याही वेळेला त्यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढचं नाव आहे उदय सामंत यांचं. रत्नागिरीचा आपला गड शाबूत राखणारे उदय सामंत हे महायुती सरकारमध्ये उद्योगमंत्री होते. त्यामुळे याही वेळेला त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरचं नाव आहे गुलाबराव पाटील यांचं. गुलाबराव पाटील हे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून येत आहेत. 2019 मध्ये त्यांना महाविकास आघाडीमध्ये आणि त्यानंतर 2022 मध्ये महायुतीच्या सरकारच्या काळात मंत्री राहिले होते. याही वेळेला त्यांना मंत्रिपद मिळू शकतंय असं बोललं जात आहे. पुढचं नाव आहे दादा भुसे यांचं. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून दादा भुसे चौथ्यांदा विजयी झालेत. आता 2014ला भाजप शिवसेना युतीत एकदा, मविआ सरकारच्या काळात एकदा आणि महायुती सरकारच्या काळात एकदा असे ते 3 वेळा मंत्री राहिलेत. त्यामुळे याही वेळेला महायुती सरकार दादा भुसे यांना डावलणार नाही अशी चर्चा आहे. पुढचं नाव आहे संजय राठोड यांचं. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा निवडून येणारे संजय राठोड हे बंजारा समाजाचं नेतृत्व करतात. राठोड हे मविआ आणि महायुती सरकारच्या काळात मंत्री राहिलेत, त्यामुळे त्यांची देखील पुन्हा मंत्रिपदी वर्णी लागू शकते. त्यानंतरचं नाव आहे प्रताप सरनाईक यांचं. प्रताप सरनाईक हे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलेत. ठाण्यातील बडे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. मागच्या टर्ममध्येच ते मंत्रिपदासाठी आग्रही होते, मात्र त्यावेळी मंत्रिपद न मिळाल्याने यावेळी मात्र सरनाईक मंत्रिपदासाठी आक्रमक झालेत. पुढचं नाव आहे Bharat Gogawale यांचं. गोगावले महाड विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार झालेत. निवडून आलेले Bharat Gogawale हे मागील 2 टर्म पासून मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. मागच्या टर्मलाच त्यांच्या मंत्रिपदाची चर्चा होती, मात्र त्यावेळी त्यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज होते. आता यावेळी मात्र मंत्रिपदासाठी गोगावले आक्रमक झाल्याने त्यांना मंत्रिपद मिळू शकतंय. संजय शिरसाट यांचं देखील नाव यावेळी चर्चेत आहे. शिरसाट हे संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आलेत. राज्यात महायुती सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्याने शिरसाट नाराज होते. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी महायुतीने त्यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलं होतं, मात्र यावेळी त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादीत कोणत्या चेहऱ्यांना मंत्रिपद मिळणार आहे ते देखील पाहूयात. यामध्ये अर्थात पहिलं नाव आहे अजित पवार यांचं.
मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री राहिलेल्या अजित पवार हे यावेळी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. त्याचबरोबर अर्थ खातं किंवा इतर काही महत्त्वाच्या खात्यांवर देखील अजित पवार दावा करू शकतात. पुढचं नाव आहे chhagan bhujbal यांचं. chhagan bhujbal हे येवल्यातून सलग पाचव्यांदा निवडून येत आहेत. ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या भुजबळांचा ओबीसी समाजावर विशेष प्रभाव आहे. त्याचबरोबर याआधी ते गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री राहिलेत. त्यामुळे त्यांना देखील मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचं नाव आहे दिलीप वळसे पाटील यांचं. सलग आठव्यांदा आंबेगावमधून निवडून येणारे दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादीतील बडे नेते म्हणून ओळखले जातात. ते वैद्यकीय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ऊर्जा उत्पादन शुल्क, कामगार यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री राहिलेत. त्यामुळे यावेळी अजित पवारांकडून त्यांना मंत्रिपद दिलं जाईल यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे हसन मुश्रीफ यांचं. सलग सहाव्यांदा कागलमधून निवडून येणाऱ्या हसन मुश्रीफ यांचं देखील नाव मंत्रिपदाच्या रेसमध्ये असू शकतंय. महायुती सरकारमध्ये देखील त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद होतं. महत्त्वाचं म्हणजे ते मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करत असल्याने त्यांना याही वेळेला मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होते. त्यानंतरचं नाव आहे धनंजय मुंडे यांचं. विधानसभा निवडणुकीत विशेष चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे परळी. इथं यावेळी मुंडेंना पराभूत करण्यासाठी शरद पवारांनी लक्ष घातलं होतं. मात्र तरी देखील इथं धनंजय मुंडे 1,40,224 मतांच्या फरकानं दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यात ते ओबीसी समाजातून असल्याने धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे आदिती तटकरे यांचं. आदिती तटकरे या महायुती सरकारमध्ये याआधी देखील मंत्री राहिल्यात. महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये त्या मंत्रिपदी विराजमान झाल्या होत्या. अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुनील तटकरे यांच्या त्या कन्या असून त्या यावेळी श्रीवर्धन मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजयी झाल्यात. तटकरे यांना मंत्रिपद देऊन अजित पवार महिलांना प्रतिनिधित्व देण्याचा मेसेज देऊ शकतायत. पुढचं नाव आहे मकरंद पाटील यांचं. सलग चौथ्यांदा वाई विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले मकरंद पाटील हे देखील मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महायुतीला राज्यात विजय मिळाल्यानंतर अजित पवार जेव्हा प्रीती संगमावर अभिवादन करण्यासाठी गेले होते त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी साताऱ्याला मंत्रिपद देण्याविषयीचं भाष्य केलं होतं. मुख्य म्हणजे यावेळी मकरंद पाटील देखील उपस्थित होते. त्यामुळे मकरंद पाटील यांची मंत्रिपदाची चर्चा सुरू झाली. त्यानंतर पुढचं नाव आहे संजय बनसोडे यांचं. उदगीर विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेले संजय बनसोडे हे अजित पवारांचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळात आणि त्यानंतर राष्ट्रवादीतील बंडानंतर महायुती सरकारच्या काळात देखील मंत्रिपद मिळालं होतं. याही वेळेला त्यांना निष्ठेचं फळ मिळेल असंच बोललं जातंय. आता राष्ट्रवादीत मंत्रिपदासाठी चर्चेत असलेलं शेवटचं नाव आहे सुनील शेळके यांचं. शरद पवारांनी दिलेलं विशेष लक्ष, त्याचबरोबर बंडखोरांच्या आव्हानानंतर देखील सुनील शेळके हे मावळ विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेत. महत्त्वाचं म्हणजे सुनील शेळके हे अजित पवारांचे जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. त्याच जोरावर यंदा मावळमधून सुनील शेळके यांच्या मंत्रिपदाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर हे होते महायुतीतले संभाव्य मंत्री. मात्र आता यातील किती आमदारांच्या गळ्यात खरंच मंत्रिपदाची माळ पडणार आणि किती आमदारांना भावी मंत्रीच राहावं लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यातील कोणत्या नेत्यांना मंत्रिपद दिलं पाहिजे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.